रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण पावभाजी बनवूया. सगळं स्वच्छपणे धुवून कट करून घेतलेलं आहे. हे आहे बटाटे, हे आहे फ्लावर, शिमला मिरची, मटर, गाजर, बीट. आता आपण ठेवलेला आहे कुकर. आता ह्याच्यामध्ये टाकूया तेल. तेल टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये आपण. आता आपण भाज्या सगळ्या व्यवस्थितपणे तेलामध्ये वाफून घेऊया. पावभाजीला जिरे मोहरी नाही टाकायचं. आता हे फ्लावर टाकतोय आधी आपण. फ्लावर टाकून झाले, आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया बटाटे. आता टाकूया मटर. आता टाकूया गाजर. आता टाकूया बीट. आता आपण ह्याच्यामध्ये सगळं टाकून घेतलेलं आहे. फ्लावर, बटाटा, गाजर, मटर आणि बीट ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. थोडीशी ह्याला वाफ आल्यानंतर ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. आणि जे आपण शिमला मिरची जी कट केलेली आहे ह्याला आपण व्यवस्थितपणे पातेल्यामध्ये साईडलाच उकडून घेऊया, का की जेणेकरून व्यवस्थितपणे ह्याचा गाळ होतो. त्याच्यात जर आपण मिक्स केलं तर ते शिजली जात नाही शिमला मिरची, म्हणून ह्याला साईडलाच आपण व्यवस्थितपणे वाफून घेऊया. आता आपण ह्याला व्यवस्थितपणे वाफून घेऊया 5 मिनटं. त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेऊया. झाकण लावून एक 6 ते 7 शिट्ट्या घेऊया ह्याला आपण. मग त्याच्यानंतर फोडणी देऊया. 5 मिनटं आपलं वाफून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया गरम पाणी. गरम पाणीच टाकायचं, शक्यतो गरम पाणीच वापरायचं. ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो त्यावेळेस गार पाणी टाकलं तर व्यवस्थित शिजले जात नाही आणि चव काही लागत नाही, त्याच्यामुळं गरम पाणीच वापरायचं स्वयंपाकाला. या मंडळी, झालेली आहे आपली भाजी शिजून. आता आपण ह्याला देऊया फोडणी. हे व्यवस्थितपणे आता गाळ झालेला आहे. आता ह्याला आपण मॅश करून घेऊया आणि नंतर त्याला आपण फोडणी देऊया.
या मंडळी, झालेला आहे आपला आता मसाला रेडी झालेला आहे. आपण भाजी पण व्यवस्थित ग्रेव्ही हे करून घेतलेली आहे. आता आपण त्याला फोडणी देऊया. फोडणीमध्ये लागणारी वस्तू आहे फक्त अद्रक लसूण, कोथिंबीर, या आता आपण टाकूया ह्याच्यामध्ये अद्रक लसूण. हे आपण तेलामध्ये टाकून घेतलेलं आहे अद्रक लसूण. जिरे मोहरी काही नाही टाकायचं याच्यामध्ये. जर तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं असलं तर आपलं कांद्याची ग्रेव्ही पण आपण करून टाकू शकतो. अद्रक लसूण आणि कांद्याची ग्रेव्ही फोडणीमध्ये. तसं आम्हाला आवडत नाही म्हणून आम्ही टाकत नाही. मसाला फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया तांबडं तिखट, थोडीशी हळद. आता टाकून घेऊया आपण जी ग्रेव्ही केली पावभाजीची ते टाकून घेऊया याच्यामध्ये. टाकून झालेली आहे ह्याच्यामध्ये भाजी आपली. मीठ सगळ्यात शेवट टाकायचं. या मंडळी, भाजी आपली उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया पावभाजी मसाला, कोथिंबीर आणि मीठ. उकळी आल्यानंतरच टाकायच्या ह्या गोष्टी. आणि जे मी शिमला मिरची जी तुम्हाला दाखवली होती पातेल्यामध्ये वाफवून घेतली म्हणून, तिला सुद्धा मी मिक्सरमधनं ग्राइंडिंग करून भाज्यामध्ये मिक्स केलेली आहे. फोडणीच्या वेळेस ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स केलेली आहे. ही आपली छानपैकी उकळी आलेली आहे भाजीला. आता आपण टाकलोय पावभाजी मसाला. आता टाकूया मीठ, आता टाकूया कोथिंबीर. पावभाजी आपली खायला रेडी. पाव गरम करायचे आणि भाजीसोबत खायचं. या मंडळी, पावभाजी रेडी झालेली आहे खायला.
Thank you. Like, share आणि सबस्क्राईब करा मंडळी.